Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंकरांच्या आत्महत्येला 33 दिवस झाले. आता पोलीस गुन्ह्यातील महत्त्वाच्या साक्षीदारांचे न्यायाधीशांसमोर जबाब नोंदवून घेत आहेत. साक्षीदार बदलले तर आपल्या तपासाला काहीच अर्थ राहणार नाही, याची खबरदारी अधिकारी घेत आहेत. मंगळवारी डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली वळसंकर यांच्यासह रुग्णालयातील अनेक मंगळवारी डॉक्टर अश्विन आणि सोनाली वळसंकर यांच्यासह रुग्णालयातील अन्य चौघांचे जबाब न्यायालयात नोंदवण्यात आले. त्यात व्यस्त असल्याने तपास अधिकाऱ्यांना सरकारी पक्षास गुन्ह्यासंदर्भातील कागदपत्रे द्यायला वेळच मिळाला नाही. डॉक्टर शिरीष यांच्या खिशातील सुसाईड नोटमधील मजकुरात कुठेही आर्थिक त्रासाचा उल्लेख नाही किंवा त्यात मनीषा मुसळे माने यांच्यावर त्या अनुषंगाने आरोप देखील नाहीत. सुरुवातीला मनीषा यांच्या ईमेलवर फोकस केलेल्या पोलिसांनी मागील 10 दिवसांपासून मनीषा यांच्या बँक खात्यातील रकमेवर भर देत तपास सुरू केल्याचे दिसत आहे. त्या अनुषंगाने रुग्णालयातील कॅशियर, चार्टर्ड अकाउंटंट आणि मनीषा यांच्या मोबाईलवर ऑनलाईन पैसे पाठवलेल्या 5 जणांचे जबाब घेतले. पोलीस गुन्ह्याचा तपास करताना जवळपास 45 जणांचे जबाब घेतले आहेत. त्यात बहुतेक रुग्णालयातील कर्मचारी आहेत. ज्यांचे जबाब गुन्ह्याच्या तपासात महत्त्वाचे वाटतात त्यांना न्यायाधीशांसमोर बोलवून त्यांची साक्ष नोंदवली जात आहे. तपास अधिकाऱ्यांनी सोमवारी डॉक्टर शिरीष यांची पत्नी डॉक्टर उमा, मुलगा डॉक्टर अश्विन, सून डॉक्टर सोनाली यांना न्यायालयात बोलावले होते. त्यानंतर मंगळवारी पुन्हा डॉक्टर अश्विन, डॉक्टर सोनाली यांच्यासह अन्य चौघांना बोलावून त्यांचे जबाब प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी PV कुंभार यांच्यासमोर नोंदवण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले.